ईश्वरीय मार्गाचं आचरण आणि धर्म संगोपन म्हणजे परमेश्वराने अवतार धरून या युगामध्ये भूतलावर जीवाला ज्ञानरूपी अमृत दिलं. म्हणून परमेश्वराचे जे कार्य आहे या कार्यामध्ये हेत आहे, या कार्यामध्ये भावार्थ आहे आणि ते जीवाला ऊर्ध्व करण्यासाठी आहे, जीवाला आनंद देण्यासाठी आहे, जीवाला भक्तिमार्ग सांगण्यासाठी आहे. जे परमेश्वराचे अवतार झाले हे परमेश्वराचे अवतार म्हणजे जीवाला ऊर्ध्व करण्यासाठीच आहे. कारण परमेश्वराचा आनंद, ईश्वराचा आनंद परमेश्वर हा जीवाला दातृत्व करतात आणि जीवाला दातृत्व केल्यानंतर तो आनंद येतो. मग त्या आनंदाची प्रक्रिया समजावून सांगत असताना ते आनंद देण्यासाठी काय करावं लागते? आनंद देण्यासाठी परमेश्वराला अवतार घ्यावा लागतो आणि अवतार घेऊन परमेश्वराला ज्ञान संपादन करावं लागतं, ज्ञान दातृत्व करावं लागतं. ज्ञान दातृत्व करून मी ईश्वर तू जीव हे परमेश्वराला जीवाला सांगावं लागतं. म्हणून परमेश्वराचा अवतार हा या कारणासाठी हेतू, आणि हेतू म्हणजे प्रत्येक चरित्रामध्ये परमेश्वराचा हेत दडलेला आहे. प्रत्येक चरित्र असं म्हणजे त्यातून काही घेण्यासारखं आहे, समजण्यासारखं आहे, समजून घेण्यासारखं आहे. आपल्या बुद्धीचा कस लागतो, विचार करावा लागतो आपल्याला. हेतुस्थळ त्याच्यावर निघालेलं आहे आणि हेतुस्थळामध्ये ते हेत लीळा चरित्रातले आहे. प्रत्येक कार्यामध्ये परमेश्वराला जीवाला योग्य करायचं असतं. मग ते कोण्या अनेक वेगवेगळे मार्ग असतात त्याचे, एकाच मार्गाने नाही, अनेक मार्ग आहेत. तो मार्ग परमेश्वर अवलंबतात आणि त्या जीवाला योग्य करतात, त्या जीवाला दातृत्व करतात, त्या जीवाला योग्यता वाढवून त्याला परमेश्वर आपल्या इकडं वळवतात, परधर्माकडे वळवतात, आवरधर्मापासून काढून परधर्मी लावतात. आवर म्हणजे देवतेचा धर्म.
त्या धर्मापासून काढून परमेश्वर परधर्मी लावण्याचा प्रयत्न करतात. नव्हे, ज्ञानियाला निमित्त करून, बोधवंताला निमित्त करून, वासनिकाला निमित्त करून हे कार्य परमेश्वर आपल्या प्रवृत्तीनुसार करून घेतात. आपल्यासमोर प्रसंग उद्भवतात, एखादे निमित्त येतात, साधू येतात, ज्ञानी येतात, आपल्याला धर्माच्या चार गोष्टी सांगतात. हे कोण सांगतं? हे परमेश्वराची प्रवृत्ती त्या अधिकरणाला निमित्त करून तुम्हाला उभं करून त्याला अधिकरणाला उभं करतात आणि उभं करून ते ज्ञान त्या अधिकरणाच्या मुखातून परमेश्वर तुम्हाला ज्ञान देतात. म्हणजे जीवाला दुःखमुक्त करण्याचं काम परमेश्वराने स्वीकार केलेलं आहे. या जीवाची दुःख देखू न शकती, म्हणून त्या जीवाला ऊर्ध्व करण्यासाठी परमेश्वराने आपला अवतार धारण करून प्रत्येक युगामध्ये, प्रत्येक काळामध्ये वेगवेगळ्या रूपातून, वेगवेगळ्या वेशातून, वेगवेगळ्या अवतार लीळेतून परमेश्वराने या जीवाला हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी, पुढच्या जन्मी नाही तर त्याच्या पुढच्या जन्मी परमेश्वराचे अवतार हे होतच राहणार आहे. कारण श्रीकृष्ण भगवंताने योग निरूपण केलेलं आहे. त्यापूर्वीही पहिल्या अवताराने हा ज्ञान योग निरूपण केलेला होता. पण निरूपण करणं आणि विसरणं हा जीवाचा स्वभाव आहे. म्हणून पुन्हा पुन्हा अवतार धारण करून परमेश्वर या जीवाला हा बोध, हा योग निरूपण करतात आणि योग निरूपण करून त्यामध्ये सांगतात की हा भक्तिमार्ग आहे, इथं तुझं मुंचन होणार आहे, इथं तुझ्या जीवाचा उद्धार होणार आहे. म्हणून परमेश्वर अशा प्रकारे बोधदातृत्व करून, बोध म्हणजे काय? बोध म्हणजे साक्षात्कार, बोध म्हणजे सामर्थ्याचा प्रकार. बोध हा संचारी असतो आणि बोध हा ज्ञानदृष्टीने येतो. परमेश्वराच्या ज्ञानदृष्टीने मी जीव आणि हा ईश्वर हे जीवाला ज्यावेळेस पटतं त्यावेळेस म्हणायचं की याला बोध झाला. एखाद्याला वेध झाला म्हणतो आपण, स्थानाचा एखाद्याला वेध होतो, ते स्थान एकदा पाहिलं की पुन्हा त्या स्थानापाशी जावं वाटतं, हा स्थान वेधच आहे. तसाच मार्गवेध सुद्धा असतो, एकदा त्या ठिकाणी गेलं पुन्हा पुन्हा त्या ठिकाणाला जावं वाटतं, पुन्हा तिथली क्रिया, तिथल्या आचरण, तिथलं वर्तन हे आपल्याला मोहून टाकतं, भावून टाकतं आणि मग पुन्हा आपल्याला त्या ठिकाणी जावं लागतं. याला म्हणतात मार्गवेद. आणि बोधवेद, मार्गवेद, वेदवेद हे अशा प्रकारे परमार्गीचे हे वेद आहेत. हे परमेश्वराने ईश्वराच्या प्रवृत्तीनुसार ज्ञानियाकडून एखाद्या आचार्याकडून म्हणा परमेश्वर ही क्रिया करून घेतात ईश्वर. पण हे परमेश्वराचंच म्हणणं असतं आणि ईश्वराची ही प्रवृत्ती असते की जीवाने मला ईश्वर जाणून भक्ती माझी करावी. कारण भगवद्गीतेमध्ये सर्वज्ञ गोपालकृष्णाने हेच सांगितलेले आहे. अर्जुनाला, पांडवाला हा योग निरूपण केलेला आहे आणि त्या योगद्वारे परमेश्वराने हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण मनुष्य जन्मामध्ये परमेश्वराची ओळख होणं हे म्हणजे जीवाचं आद्य कर्तव्य आहे. ईश्वराची ओळख, ईश्वराची ज्ञानदृष्टी आणि ईश्वराचा आचार धर्म हे ओळख होऊन त्याद्वारे आपण वर्तन करणं, आधी ओळख आणि नंतर मग त्याच्यावर अंमल करणं. अंमल म्हणजे आचार करणं. अंमल म्हणजे परमेश्वराने जो विधी सांगितला तो विधी आचरणे, त्या धर्मावर आरूढ होऊन, त्या धर्माची नियमावली पाळून, त्या धर्माचे तत्व पाळून, त्याचा आचार आपल्या अंतःकरणामध्ये हृदयामध्ये उतरून आपण धर्म त्याप्रमाणे आचरला तर आपण म्हणू की आपण परमेश्वराचे भक्त आहोत, ईश्वराचे पाईक आहोत, ईश्वराचे अनुयायी आहोत, ईश्वराचे आपण सेवक आहोत. केव्हा आपण म्हणू? या गोष्टी प्रामुख्याने परमेश्वराने सांगितलेल्या आहेत.